आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांच्यामुळे या महाराष्ट्राला अस्मिता आणि स्वाभिमान मिळाला, असे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे, आम्हा सर्वांना शिक्षणाची दारं खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले हे फुले दाम्पत्य, आरक्षणाचा हक्क देणारे राजर्षी शाहू महाराज, सत्तावीस वर्ष पांढऱ्या घोंगडीवरती बसून आदर्श राज्यकारभार करणाऱ्या अहिल्याराणी होळकर, बाबासाहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यागपूर्ण साथ देणाऱ्या माता रमाई आणि आपल्या क्रांतीचा आवाज रशियाच्या स्टॅलिनग्राडपर्यंत नेणारे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, या सर्व महामानवांच्या विचारांना आपल्या भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करून आपल्या भारतीय संविधानातून या देशाला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मानवी मूल्य देणारे बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महामानवांनी आणि महान स्त्रियांनी या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय नांदावं यासाठी प्रयत्न केला, त्याग दिला, योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना आणि महान स्त्रियांना मी प्रथम अभिवादन करते. आज मनुस्मृती दहन दिन म्हणजे स्त्रीमुक्ती दिन आहे. या निमित्ताने विचारमंचावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्षा भारतबाई कदम, त्याचबरोबर आताच आपल्यासमोर बोलून गेलेल्या विमलताई अकनगिरे, प्रदेश अध्यक्ष शेतकरी संघटना, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या मंचावरती उपस्थित असणाऱ्या मंजुश्रीताई निंबाळकर, मंगलताई मदाळे, सुनीताताई चोपणे, गुणाबाई कांबळे, आशाताई चिकटे आणि सर्व वंचित बहुजन महिला आघाडीच्या माझ्या सन्माननीय भगिनींनो, समोर बसलेल्या भावांनो आणि बहिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा दोन तीन गोष्टी आपण या ठिकाणी क्लिअर करूया. मंजुश्रीताई माझ्याशी बोलत असताना त्यांनी मला ज्या पद्धतीनं सांगितलं की म्हणजे आज आपण महिला मुक्ती दिन का साजरा करत आहोत, ताईंना आपल्याला महिला दिन आणि महिला मुक्ती दिनातला फरक सुद्धा सांगितलेला आहे. जागतिक स्तरावरती कामगार स्त्रियांनी स्वतःच्या हक्क अधिकारासाठी जागतिक पातळीवरचा जो संघर्ष केला तो आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. भारताची अवस्था आणि व्यवस्था थोडी वेगळी होती. भारतामध्ये मनुस्मृती नावाचा कायदा कार्यरत होता. या कायद्यानुसार या देशामधले हक्क आणि अधिकारांचे धनी फक्त काही जातीतलीच माणसं होती आणि कुठल्याही जातीतली बाई नव्हती. म्हणजे मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे सांगितलं पाहिजे की महिला मुक्ती दिन किंवा मनुस्मृती फक्त दलितांचीच आहे किंवा फक्त काही जातींचीच आहे, एस सी एस टींची, असा कुणाचा भ्रम असेल तर तो सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोक्यातून आपण काढून टाकला पाहिजे.
कारण या देशामध्ये कुठल्याही स्त्रीला, कुठल्याही जातीच्या, कुठल्याही वर्णाच्या स्त्रीला मनुस्मृतीनं कुठलेही हक्क अधिकार दिलेले नव्हते. मग तो शिक्षणाचा हक्क, मग तो मताचा हक्क, तो घटस्फोटाचा हक्क, तो सन्मानाने जगण्याचा, सन्मानाने आपल्याला नोकऱ्या बिकऱ्या, आरक्षण बिरक्षण सगळं काही जे मिळत आहे, हा कुठलाही हक्क बाईला या देशामध्ये मनुस्मृतीनं दिलेला नव्हता. आणि मग आता ही मनुस्मृती जी होती ती या देशाची व्यवस्था चार वर्ण आणि सगळ्या जातींच्या माध्यमातून करणारी होती आणि प्रत्येकाला जातीनुसार कार्यक्रम देण्याचं काम या मनुस्मृतीनं केलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस ला या मनुस्मृतीचं जाहीरपणे वाचून सहस्रबुद्धेंच्या हाताने दहन केलं. आता बाबासाहेबांनी मनुस म्हणजे बाबासाहेबांसारखा विद्वान माणूस, पुस्तकांवर प्राणांच्या पलीकडे प्रेम करणारा माणूस, इतक्या डिग्र्या ताईंनी आपल्याला आता सांगितल्या, हे ज्ञान कणाकणानं परदेशातून अर्धपोटी राखून मिळवलेला हा विद्वान माणूस मनुस्मृतीसारख्या कायद्याला तिलांजली देतो, ती दहन करतो, जाळून टाकतो. का? त्याचं कारण आहे की हा कायदा तुमच्या माझ्या मेंदूवर, तुमच्या माझ्या शरीरावर, तुमच्या माझ्या जगण्यावर, तुमच्या माझ्या जगण्यातल्या हक्क अधिकारांवर बंधनं आणणारा कायदा होता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कायद्याची, या विषमतेची, या वर्णवादी व्यवस्थेची, या जातीयवादी व्यवस्थेची जाहीरपणे होळी केली आणि या देशातल्या समस्त बहुजन समाजाच्या स्त्री पुरुषांना या कायद्यातून मोकळं केलं, मुक्त केलं. हा दिवस तुमच्या माझ्या माणूसपणाचा उत्सव आहे. कारण तोपर्यंत या देशातल्या कायद्यानं या देशातल्या स्त्रीला, ती कुठल्याही जातीची असो, स्त्री म्हटलं की तुम्ही फक्त बौद्धांची, फक्त एस सीची, फक्त एस टीची, फक्त ओबीसीची अशी धरू नका. या देशातल्या समस्त स्त्रीवर्गाला या देशातला पुरुषप्रधान समाज, या देशातली ब्राह्मणी व्यवस्था, या देशातली मनुवादी व्यवस्था अवर्ण ठरवत होती, दुय्यम ठरवत होती, खालच्या दर्जाचं ठरवत होती. आणि म्हणून बाबासाहेबांनी या उच्च निच्चतेला, या असमानतेला तिलांजली दिली, तिला जाळून टाकलं आणि तुमचं माझं माणूसपण घोषित करून टाकलेलं आहे. आणि म्हणून.